सिटी देगावसारख्या छोट्या गावामधून जेव्हा शिक्षण घेतलं आणि सुरुवातीला नायगावसारख्या ठिकाणी प्रॅक्टिस करत असताना मला असं जाणवलं की नांदेड जिल्ह्यामध्ये मल्टीस्पेशालिटी डेंटल हॉस्पिटलची फार गरज आहे. त्यामुळे माझे काही सहकारी मित्र, ज्यात डॉक्टर लक्ष्मण माळकुंजे असतील आणि सागर खरात आर्थोची आता सध्या एच ओ डी आहे, अशा काही लोकांना एकत्रित घेऊन एका दशकापूर्वी मी नांदेड सिटी डेंटल हॉस्पिटलची मल्टीस्पेशालिटी डेंटल हॉस्पिटलची दोन हजार स्क्वेअर फीटमध्ये सुरुवात केली. त्याचा या दहा वर्षामध्ये जवळपास आज सगळ्या रुग्णांच्या, आपल्या हितचिंतकांच्या, प्रजावाणी परिवाराचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन राहत आलेलं आहे. माझ्या बाबांपासून शंतनू डोईफोडे दादा असतील, बियाणी सर असतील, तर माझ्या वडिलांचं पूर्ण आयुष्य समाजकार्यातच गेलेलं आहे. समाजसेवेसोबत दंतवैद्यकीय सेवेला एक प्रोफेशनल अप्रोच देण्याचा मी इथे प्रयत्न केला. त्यासोबतच गावासोबत नाळ जुटलेली असल्यामुळे देगावमध्ये नाम फाउंडेशन असेल, सह्याद्री देवराई ते सयाजी शिंदे सर असतील, त्यांच्यामार्फत काही सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न केला आणि देगावकरांनी मला माझ्या गावचा सरपंचही केलेला आहे. हे सगळं काम करत असताना या कामाची पोचपावती आणि नोंद रेडिओ सिटीसारख्या अतिशय चांगल्या चॅनलनी घेतली, त्याबद्दल आयोजकांचं, रेडिओ सिटीचं आणि प्रजावाणी परिवार हा माझ्या कुटुंबाचा जसा भाग आहे तसा समस्त नांदेडकरांचा एक हक्काचं वर्तमानपत्र वाटतं. त्यांच्या हस्ते आज माझा गौरव झाला, त्याबद्दल गोवर्धन बियाणी सरांचं मी इथे खूप खूप आभार मानतो आणि माझे इथे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत. मी डॉक्टर दत्ता मोरे, संचालक, नांदेड city dental care and hospital, Srinagar. मागच्या दहा वर्षापासून मी मल्टीस्पेशालिटी डेंटल हॉस्पिटल अ, नांदेडमध्ये चालवत आहे. माझ्या हजारो रुग्णांचं अ, हे फलित आहे की आज मला ना radio city ninety one point F एमनी या पुरस्काराचा अ, मानकरी अ, ठरवलं. अ, गत पंधरा वीस वर्षापासून मी अ, नाम फाउंडेशनशी, सह्याद्री देवराई फाउंडेशनशी अ, जुडलेला आहे आणि ग्रामीण भागातसुद्धा माझ्या मूळ गावी अ, देगावचा सध्या सरपंच म्हणून तिथं कार्यरत आहे. सामाजिक आणि राजकीय का क्षेत्रात काम करत असताना दंतवैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा एका मल्टीस्पेशालिटी डेंटल हॉस्पिटलची गरज आहे असं वाटलं, म्हणून एक दहा वर्षापूर्वी आम्ही मल्टीस्पेशालिटी डेंटल हॉस्पिटल नांदेड येथे चालू केलं आणि या सगळ्याचा सन्मान radio city ninety one point one F एमनी केला. त्याबद्दल आयोजकांचं आणि radio city ninety one point one F एमचं मी अ, इथे खूप खूप आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.